बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Markhel येथे नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. लॉयन्स नेत्र रुग्णालय, नांदेड आणि प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने मरखेल येथे दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर उपस्थित राहणार आहेत. शिबिराचे संयोजक प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे असून मित्रपरिवाराने सामाजिक उपक्रमांची परंपरा पुढे नेण्यासाठी हे शिबिर आयोजित केले आहे. कोरोनाच्या काळात अन्नदान, सॅनिटायझर आणि प्रतिबंधक गोळ्यांच्या वितरणापासून ते स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त रक्तदान शिबिरांपर्यंत विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी MPSC, UPSC मार्गदर्शन आणि स्पर्धा परीक्षांचे आयोजन करून त्यांच्यात प्रोत्साहन निर्माण करण्याचे काम केले आहे. आता मरखेल, करडखेड, हाणेगाव या परिसरातील गरजू नागरिकांसाठी नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हे आवाहन भरत पाटील मरखेलकर, पांडुरंग पाटील सोमुरकर आणि सय्यद हबीब यांनी केले आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खूप सामाजिक या ठिकाणी कार्यकर्ते असतात, परंतु तळागाळातील लोकांची जे जाणीव असणारे, वयोवृद्धांचे जे कष्ट ते त्यांचं ज्या ज्या पद्धतीने उपचार व्हायला पाहिजे त्याच्यासाठी समाजसेवा करणारे या ठिकाणी उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांनी पुढाकार घेतलेला आहे. शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहू शकता, ह्याच वेळे नाही, निवडणूक असेल ह्याच वेळेचा मुद्दा नसेल, प्रत्येक वेळेस ज्या ठिकाणी गोरगरिबांना मदत लागते, कोरोनाच्या भयानक संकटामध्ये सर्व नेते घरी बसले असताना सामाजिक कार्य आणि समाजासाठी लढणारे म्हणून या ठिकाणी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर घराच्या बाहेर जीव मुठीत घेऊन त्यांनी सर्व जनतेचा या ठिकाणी देखभाल करण्यासाठी बाहेर निघाले होते आणि सर्वांना सॅनिटायझर, गोळ्या, अनेक जे लागणारे प्रकारचे वस्तू होते ते साहित्य वाटप केलेले आहेत. आणि आज आपण पाहू शकता, मोठा विचार त्यांच्या मनामध्ये आलेला आहे जे या ठिकाणी.
आमचं नेत्र तपासणी नेत्र शस्त्रक्रिया शिबिर आहे, ते 27/9/2024 रोजी मरखेल या ठिकाणी शुक्रवारी हे शिबिर आहे. हानेगाव असेल, करडखेल असेल, मरखेल असेल, या ग्रामीण भागामध्ये आणि आम्ही या भागात आणि बिलोलीच्या भागामध्ये दोन्ही भागामध्ये घेणार आहोत. पहिला टप्पा आमचा हा 27 तारखेला माननीय रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब यांचं उद्घाटन करणार आहेत आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हनुमंत पाटील बेटगुरुकर राहणार आहेत. या कार्यक्रम सक्सेस व्हावं आणि त्याच्यामध्ये तपासणी झाली, मोतीबिंदू आहे का आणि असेल तर त्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी नांदेडला पाठवण्याची व्यवस्था आमचे कार्यकर्ते भरत पाटील आहेत मरखेलकर, पांडुरंग पाटील सुमूरकर आहेत, सय्यद सर आहेत. या भागातल्या जे मोतीबिंदू झालेला आहे त्यांची तपासणी करून त्याची शस्त्रक्रिया झाली पाहिजे आणि ते डोळ्यावर आलेलं जे मांस आहे ते मांस जाऊन त्या दृष्टी चांगली दिसली पाहिजे, त्याला हाताचं दर्शन झालं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
आता ही जी शस्त्रक्रिया आहे ते शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे.
ही शस्त्रक्रिया कुठलीही त्याला फीस असणार नाही, तपासणीला फीस असणार नाही किंवा शस्त्रक्रियेला फीस असणार नाही. लायसन क्लब नांदेड यांनी आपल्याला मदत करू इच्छित त्यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्रपरिवार या दोघांच्या संयुक्त विद्यमाने.